कांदा चिरल्यानंतर डोळ्यात पाणी येतं, मात्र आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात संताप व्यक्त होत आहे आणि पाणी संतापाचं येऊ लागलंय. याचं कारण म्हणजे भारताचा दुश्मन असलेल्या देशांना कांदा निर्यात बंदीचा चांगला फायदा झालाय. जो कांदा महाराष्ट्रामध्ये 1000-1200 रुपयांना विकला जातोय, तोच कांदा परदेशात 9 ते 10 हजार रुपयांनी विकला जाऊ लागलाय. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट. ज्या कांद्यानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा वांदा केलाय, त्याच कांद्यानं पाकिस्तानातील शेतकऱ्यांना मालामाल केलाय. यामागचं कारण म्हणजे केंद्र सरकारनं केलेली निर्यात बंदी. याचाच फायदा आपल्या शत्रू देशानं उचललाय. भारतातील कांद्याची निर्यात पूर्णपणे बंद आहे. पाकिस्तानातील कांद्याला यामुळं मागणी आहे. सध्या महाराष्ट्रात कांद्याला प्रति क्विंटल 1100 ते 1500 रुपये दर आहे. पाकिस्तानातून निर्यात होणाऱ्या कांद्याला प्रति क्विंटल 9000 रुपये दर मिळतोय.
ते कांदा जो आहे त्याला जो दर आहे तो अगदी 8-10 हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मिळतोय. तर देशाच्या सरकारला एक सुवर्ण संधी होती की आपण जागतिक जे आहे बाजारपेठेत आपला कांदा पाठवून इथं कांदा कधीही कमी पडणार नव्हता, आजही तो कमी पडत नाही आहे. बाहेरच्या देशामध्ये आपला कांदा पाठवून परकीय चलन मिळवण्याची मोठी संधी होती, ती संधी भारताने गमावली आणि आपले जे इतर दुश्मन देश आहे अगदी त्यांनी ती संधी म्हणजे पाकिस्तानसारख्या देशांनी ती संधी साधून घेतली आणि त्यांनी या वाढलेल्या दराचा फायदा करून घेतला आणि तेथील शेतकरी संपन्न होत आहे. पण भारतासारख्या देशाला, हे कृषीप्रधान देशाला आणि त्या सरकारला असं वाटलं नाही की शेतकऱ्यांचं जे आर्थिक उत्पन्न आपण दुप्पट करण्याची भाषा केली होती, पण त्यांच्याच कांदा निर्यात बंदीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांच्या कांद्याला ही दरात घसरण झाली आणि शेतकऱ्यांना करोड रुपयाचं या कांदा निर्यात बंदीमुळे नुकसान झालेलं आहे.
केंद्र सरकारनं ऑगस्ट महिन्यात कांद्याचे दर नियंत्रणात राहावेत यासाठी 40% कांदा निर्यात शुल्क लावलं. त्यानंतरही कांद्याचे भाव हे 3-3.5 हजार रुपयांपर्यंत होते. अशातच केंद्राच्या कांदा खरेदी यंत्रणेनं सरकारला कांद्याच्या उत्पादनात घट होईल असा अहवाल दिल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यात बाजारभाव वाढतच असल्यामुळं केंद्र सरकारनं 31 मार्च 2024 पर्यंत निर्यात बंदी लागू केली. त्यामुळं कांद्याच्या निर्यातीला ब्रेक लागला. अशातच 2 दिवसांसाठी केंद्रीय मंत्री आणि काही भाजपच्या खासदारांनी निर्यात बंदी उठवल्याची माहिती दिली. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र हा आनंद फार काळ टिकला नाही.
शेतकरी जो मेटाकुटीला आलेला आहे, जे दोन पैसे भेटणार होते ते भेटणार नाही आणि लोकांवर जी मजुरी वगैरे जे 13 वर्षापूर्वी जे बाजार होते तेच कांद्याचे बाजार आज आणि खताच्या किमती डबल झालेल्या आहे. त्याच्यानंतर औषधाचे बाजार वाढले, लागवड खर्च वाढलेला आहे आणि आज अशी परिस्थिती आहे पिण्यासाठी पाणी नाही आहे आणि लोकांनी इकून तिकून थोडंसं पाणी जमा करून ते कांद्याचं उत्पादन घेतलं. त्याच्यात जेव्हा म्हणजे उत्पादन निघालं त्यावेळेस त्याला कवडीमोल भावाने विकल्या जात आहे.
शेतकरी तर पुरा मेटेकुटीला आलाय. एकरी 50,000 रुपये खर्च आहे, ते 10,000 रुपये सुट्टा एकरी घडून राहिले, अशी शेतकऱ्याची पोझिशन झालेली. काय करणार शेतकरी, एकदम पुरा मुर्दा होऊन गेला शेतकऱ्याचा.
दरम्यान शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरल्यामुळं केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला अंशतः परवानगी दिली आहे. कांदा निर्यात बंदी निवडक देशांसाठी शिथिल करण्यात आली आहे. तातडीनं अंमलबजावणी करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं दिले आहेत. 54,760 टन कांदा निर्यात करण्याची परवानगी देण्यात आली आहे. बांगलादेश, मॉरिशस, बहरीन, भूतान या देशांमध्ये कांदा निर्यात करता येणार आहे. बांगलादेश 50,000 टन, बहरीन 3,000 टन, मॉरिशस 1,200 टन तर भूतानमध्ये 560 टन कांदा निर्यात करता येईल.
असा एक निर्णय मंत्री समितीमध्ये घेण्यात आला की आता एक्सपोर्ट हे भारत सरकार स्वतः करणार. एक्सपोर्ट ओपन एक्सपोर्ट नाहीये. कोणत्या देशाला किती कांदा द्यायचा आणि तो कोणामार्फत द्यायचा हा निर्णय भारत सरकारचा राहील.
गुजरातमध्ये तिथं असलेल्या शेतकऱ्याची कांद्याची आवक ही मार्चमध्ये सुरू होते. मार्च अखेरीस ती कांद्याची आवक गुजरातची सुरू होते. म्हणजे गुजरातच्या शेतकऱ्याला फायदा व्हावा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कांदा मात्र मोल किमतीला तिकडं विकावा या दृष्टिकोनातून असा GR काढला का काय, इथं असणारे शेतकरी आणि व्यापारी आणि त्याच्याचबरोबर इथं कर्मचारी असा प्रश्न व्यक्त करत आहेत.
दरम्यान केंद्राच्या निर्यातीच्या धरसोड वृत्तीवरून विरोधकही टीका करतायत. मात्र दुसरीकडं बळीराजा यामध्ये पुरता भरडला जातोय. निवडणुकीच्या तोंडावर सरकार काहीही निर्णय घेईल, मात्र आता बळीराजा हवालदिल झाला असून त्याचा संताप व्यक्त करण्याची संधी तो शोधतोय हे विसरू नका. किरण ताजणे, Pudhari News, nashik.